अक्कलकोट तालुका काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील सध्या फुल ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसत आहेत. तालुक्यातील विविध विकास कामांसाठी त्यांनी थेट दिल्ली गाठली असून आज त्यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे या देखील उपस्थित होत्या. दिल्लीमध्ये झालेल्या या बैठकीत अक्कलकोट तालुक्यातील रस्ते, पायाभूत सुविधा आणि अन्य विकास प्रकल्पांसंदर्भातील मागण्यांचे निवेदन मल्लिकार्जुन पाटील यांनी केंद्रीय मंत्र्यांना सादर केले. खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत ही चर्चा सकारात्मक वातावरणात पार पडली. मल्लिकार्जुन पाटील यांनी अक्कलकोट मतदारसंघाच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील राहून विविध स्तरांवर पाठपुरावा सुरू ठेवला आहे. दरम्यान अक्कलकोट मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस यांच्यात चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. पाटील यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे अक्कलकोटमधील विकास कामांना गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.